हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. दहा जुलै रोजी गुरुवारी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा ही आपल्या गुरूंना समर्पित असते. या दिवशी आपण ज्या काही सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला आपले गुरु देत असतात. तसं तर आपण गुरुची सेवा करतच असतो आणि आपल्याला त्याचं फळ मिळतंही मिळतंच, परंतु गुरुपौर्णिमा हा आपल्याला गुरूंना समर्पित आहे, म्हणून आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींची एक सेवा करायची आहे. ती सेवा केल्याने आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. स्वामींची आपल्यावर कृपा होते. आपल्या मनातली सगळी निगेटिव्हिटी दूर होते. आपल्या मनातली भीती दूर होते. बऱ्याच गोष्टी होत असतात. जर गुरुपौर्णिमेपर्यंत आपण एकवीस दिवस स्वामींची एखादी सेवा केली तर आपल्याला ज्या दुःखात आपण अडकलो आहोत त्या दुःखातून आपल्याला बाहेर पडण्याचा मार्ग मिळत असतो. तर स्वामी भक्त हो, आपल्याला एकवीस जून ते दहा जुलैपर्यंत आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची एक प्रभावशाली सेवा करायची आहे. आपण स्वामी भक्त आहोत, आपल्याला आपल्या गुरुची सेवा करायचीच आहे. बघा, आपल्या आयुष्यात अनेक अडचणी, दुःख, संकट येत असतात. जसं की आपण एखादं कर्ज असतं, कर्जात फसत जातो, किंवा आपल्या घरात काही ना काही म्हणजे नवरा बायकोचे भांडणं, किंवा घरात काही ना काही वादविवाद होत असतात, सासू सुनांचे भांडणं असतात, किंवा मुलं आपलं ऐकत नाही, किंवा आपल्या घरात कुठलीही चांगली गोष्ट न होणं, आपल्या मनातल्या कुठल्याही इच्छा पूर्ण न होणं, म्हणजे तुमचं काहीही दुःख संकट असो, जर तुम्ही ही गुरुपौर्णिमेपर्यंत एकवीस दिवस सेवा केली स्वामींची तर नक्कीच तुम्ही यातनं बाहेर पडणार आहात. एकवीस दिवसांची ही सेवा तुम्ही करून बघा. आपण स्वामींची सेवा करत असतो, परंतु गुरुपौर्णिमा हा दिवस दिवाळीपेक्षा काही कमी नाही आहे. दिवाळीपेक्षा सुद्धा खूप सुवर्ण योग आहे. तर या सुवर्ण योगावर आपल्याला आपल्या स्वामींची एकवीस दिवसांची सेवा करायची आहे. ती कोणती करायची आहे, त्यांचे नियम अटी काय आहेत आणि कशा पद्धतीने करायचे आहे, तर यावरच मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो, कुलदैवतांची सेवा करतो, परंतु आपल्या आयुष्यात एक गुरुचं असणं खूप जास्त गरजेचं असतं. आपण कुलदेवीची सेवा, ती आपली आई आहे आणि कुलदैवत आपले वडील आहेत म्हणून आपण त्यांची सेवा करतो. परंतु बऱ्याच वेळा असं होतं ना आपल्याला की म्हणजे आपण एखाद्या गोष्टीत फसतो किंवा बऱ्याच वेळा आपल्यासोबत कोणीच नसतं. बघा, सुखात सगळे असतात पण दुःखात कोणीच नसतं. तर आपण जेव्हा अडचणीत फसतो तर तेव्हा आपल्याला एका गुरुचं असणं खूप गरजेचं असतं. आपल्या आयुष्यात एक गुरु असायलाच हवा. तर आपले महाराज आपल्याला यातून तारून येत असतात. बघा, गुरु तो गुरु असतो. स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, साईबाबा असोत, गजानन महाराज असोत, तुमचे गुरु कोणी असतील, परंतु आपल्या आयुष्यात एक गुरु असणं खूप गरजेचं असतं.
आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. तर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची ही सेवा सर्व स्वामी भक्तांना करायची म्हणजे करायचीच आहे. अगदी छोटीशी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. जर ही सेवा तुम्हाला करणं शक्य नसेल तर दुसरी कोणती सेवा तुम्ही करू शकता, तर हेच मी तुम्हाला आता सांगणार आहे. आपल्याला स्वामींची सेवा कोणती करायची आहे? स्वामींची सगळ्यात प्रभावशाली सेवा म्हणजे swami charitra saramrut. हा जो ग्रंथ आहे ना, हा खूप खूप जास्त प्रभावशाली आहे. हा म्हणजे खूप म्हणजे मी सांगू नाही शकत, हा स्वामींचा आत्मा आहे. ज्या घरात हा ग्रंथ आहे ना त्या घरात कशाचीच कमी भासणार नाही. आणि हा ग्रंथ पठण करायला सुद्धा भाग्य लागतं. तर हे भाग्य आपल्याला मिळवायचं आहे, आपल्याला याचं पठण करायचं आहे. तर याचं आपल्याला पठण कशा पद्धतीने करायचं आहे, तर यात टोटल एकवीस अध्याय आहेत. अध्याय अगदी छोटे छोटे आहेत. एकवीस म्हटलं म्हणजे घाबरायचं नाही. आता एक अध्याय दोन पानांचा आहे, तीन पानांचा आहे, अगदी छोटे छोटे अध्याय आहेत. हे अध्याय तुम्हाला पठण करायला फक्त मोजून चाळीस ते पन्नास मिनिटं लागणार आहेत, जास्त वेळ लागणार नाही. जर तुम्हाला एका बैठकीत करणं शक्य असेल तर एका बैठकीत करा, नसेल शक्य तर दिवसभरातनं तुम्ही थोडं थोडं केलं तरी देखील चालेल. म्हणजे तीन पार्टमध्ये केलं किंवा अर्धे सकाळी अर्धे सायंकाळी, अर्धे सकाळी अर्धे सायंकाळी अध्याय वाचले तरी सुद्धा चालेल. परंतु याचा पाठ नक्की करा. म्हणजे असं तुम्हाला एकवीस दिवस म्हणजे आज तुम्ही एक पाठ केला, उद्या एक पाठ, परवा एक, असं तुम्हाला एकवीस जून पासून दहा जुलैपर्यंत याचं पठण करायचं आहे. म्हणजे एकवीस पारायणे याचे तुमचे होणार आहेत. तर आता संकल्पयुक्त करायचं तर कशा पद्धतीने करायचं? आता ही सेवा तुम्हाला शक्य नसेल तर काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. आता संकल्प म्हणजे एकतर तुम्ही स्वामींच्या केंद्रात किंवा मठात जा आणि तिथे जाऊन तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे की मी एकवीस तारखेपासून तुमची ही ही सेवा सुरू करत आहे, स्वामी चरित्राचे मी एकवीस पारायण करणार आहे, तर हे पारायण माझ्याकडून करून घ्या आणि तुमची काय समस्या आहे ती तुम्हाला स्वामींना सांगायची आहे. तर या समस्येतून मला बाहेर काढा, यातून मला मार्ग दाखवा आणि हे पारायण मी करत आहे तर या पारायणात काही विघ्न येऊ देऊ नका, हे पारायण तुम्ही निर्विघ्नपणे माझ्याकडून करून घ्या असं तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे. आणि हे सांगून झाल्यानंतर म्हणजे जर तुम्हाला म्हणजे जर केंद्र किंवा मठ तुमच्या घरापासून लांब असेल, तुमचं जाणं शक्यच नसेल तर तुम्ही घरी हा संकल्प करू शकता. संकल्प हातात पाणी घेऊन करायचा आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते, आता सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर संकल्प घरी तुम्हाला स्वामींच्या समोर बसून करायचा आहे आणि संकल्प झाल्यानंतर तुमची समस्या सांगितल्यानंतर तुम्हाला याचं पठण करायला सुरुवात करायची. एकवीस अध्याय आज वाचले, एकवीस अध्याय उद्या वाचले, अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर आता हे झालं. आता बऱ्याच महिला आणि जेंट्स तर जॉब करतातच, तर त्यांना असं होईल की आता ताई आम्हाला हे पठण करणं शक्य होणार नाही, तर आम्ही काय करायचं, वेळ नसेल तर वेळेअभावी आम्ही आम्हाला स्वामींची सेवा करायची, आता आम्ही काय करायचं. तर तुम्ही तारक मंत्र स्वामींचा जो आहे त्याचं तुम्ही अकरा वेळा पठण करायचं आहे. ते सुद्धा तुम्ही एका बैठकीत करा किंवा दिवसभरात न केलं तरी चालेल, शक्यतो एका बैठकीत करा, कारण तारक मंत्र म्हणायला काही वेळ लागत नाही. म्हणजे एकदा तारक मंत्र म्हटलं तर एका मिनिटात तो होतो, अगदी छोटासा आहे, तर तुम्ही एका बैठकीत करू शकता. अकरा वेळा तारक मंत्र म्हणायला तुम्हाला अकरा ते पंधरा मिनिटं लागणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. तर अशा पद्धतीने करायचं. किंवा तारक मंत्राचं तुम्ही तीर्थही करू शकता. म्हणजे एका ग्लासात पाणी घ्यायचं आणि त्यावर हात ठेवायचा आणि हात ठेवून तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि घरातल्या सर्वांनी ते तीर्थ प्राशन करायचं. असं एकवीस दिवस तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. म्हणजे आज अकरा वेळा म्हटलं, उद्या अकरा वेळा, परवा अकरा वेळा, अशा पद्धतीने. आता हे तुम्हाला शक्य नसेल तर स्वामींचा अकरा माळी जप तुम्ही करू शकता. अकरा माळी जप तुम्हाला माळेवर करणं शक्य असेल तर करा, म्हणजे खूपच चांगली गोष्ट आहे. जर माळेवर तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही तीस मिनिटं स्वामींचा जप करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने तीस मिनिटं तुम्ही मोबाईलमध्ये तीस मिनिटं लावून याचा जप करू शकता. तरीसुद्धा म्हणजे आपण समजून घ्यायचं की अकरा माळी जप झाला, स्वामी पण समजून घेतात. तर अशा पद्धतीने सेवा करायची आहे. आता या एकवीस दिवसात महिलांचे पिरियड्स आले, तसं बघितलं तर पिरियड्स बघायचंच नाही, कारण आधी बघून घ्यायचं आपले पिरियड्स येणार आहेत. तुम्ही तुमची डेट बघून घ्या, जर डेट येणार असेल तर सुरुवात करू नका. हे जर तुमचं असं झालं तर तुम्हाला हे करता येणार, म्हणजे संकल्पयुक्त जर तुम्ही करणार तर. आणि संकल्पयुक्त नसेल, तुम्हाला फक्त सेवा म्हणून करायचं असेल तर तुम्ही काय करायचं, तर तुमचे पिरियड्स मध्येच आले तर पिरियड्स गेल्यानंतर तुम्ही किती दिवस करू शकता, म्हणजे तुमचं पंधरा दिवस, दहा दिवस, वीस दिवस, किती दिवस होऊ शकतो. आता जर तुमचे पंचवीस जून पर्यंत पिरियड्स असले, पंचवीस जून नंतर तुम्ही करू शकता, म्हणजे आपल्याला दहा जुलैपर्यंत ही सेवा करायची आहे. अशा पद्धतीने मध्ये सूतक आलं, विटाळ आलं, विटाळ तर आपल्याला माहिती जसं, परंतु सूतक सांगून येत नाही. सूतक जर आलं तर मग तेवढे दिवस तुम्ही स्किप करायचे, नंतर तुम्हाला करायचं आहे. आणि संकल्पयुक्त जर करणार, मध्ये जर सूतक आलं तर मग तुम्हाला पुन्हा नव्याने करावं लागणार आहे. एकवीस दिवस तुम्ही म्हणजे सूतक आलं, सूतक फिटल्यावर परत स्टार्टिंगपासून करायचं, एकवीस दिवस तुम्हाला करायचं आहे. आणि सेवा म्हणून करणार तर मध्ये सूतक आलं तर तेवढे दिवस सोडून द्यायचे आहे, अशा पद्धतीने करायचं. आणि अकरा माळी जपचं पण तसंच करायचं आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्ही ही सेवा करून बघा, बघा तुम्हाला काय अनुभव येतो. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असो, तुम्हाला घर घ्यायचं, गाडी घ्यायची, अगदी म्हणजे तुमची काही समस्या असेल, लग्न जमत नाही, कोर्ट कचेरीत तुम्ही फसले आहात, काय म्हणजे तुमचं काय संकट असेल किंवा तुमची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, त्यातनं तुम्हाला काही मार्ग सापडत नाही, तुमच्याकडे पैसा येत नाही, तुम्ही कुठल्याही गोष्टीसाठी करू शकतात. तर एकवीस दिवसांची ही सेवा नक्की करा आणि याचा तुम्हाला काय अनुभव येतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण याचा स्वतः अनुभव मी दरवर्षी घेते. गुरुपौर्णिमा हा अगदी म्हणजे खूप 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 शुभ योग आहे. या दिवशी आपण काही सेवा केली तर ती म्हणजे अक्षय काळ टिकून राहते, ती आपल्यासोबत कायम राहते आणि त्याचं फळ आपल्याला मिळतं म्हणजे मिळतंच. म्हणून सगळ्यांनी गुरुपौर्णिमेपर्यंत स्वामींची प्रभावशाली सेवा नक्की करा. आणि तुम्ही संकल्पयुक्त करणार किंवा सेवा म्हणून करणार, तुम्ही जे काही मागणार आहात स्वामींकडून ते स्वामी तुम्हाला देणारच आहे. फक्त संकल्प करणं म्हणजे कसं असतं की आपण बांधील होतो त्या सेवेसाठी, आपण ती सेवा विसरत नाही, म्हणून आपल्याला संकल्प करायचा असतो. काय होतं कालांतराने आपण ती सेवा विसरून जातो. आणि जर तुम्हाला दुसऱ्यांसाठी म्हणजे तुमच्या नवऱ्यावर कर्ज झालेलं आहे तर महिला सुद्धा ही सेवा करू शकतात, किंवा दुसऱ्यांसाठी तुम्हाला करायचं आहे तर ते पण तुम्ही दुसऱ्यांचं आरोग्य खराब असेल, तुमच्या घरात कोणाला म्हणजे आजारपण असेल तर त्यांचा आजारपण जाण्यासाठी सुद्धा तुम्ही स्वतः ही सेवा करू शकता. म्हणजे आपल्यासाठी करायचं असं काही नाही, दुसऱ्यांसाठी आपण ही सेवा करू शकतो. तर एकवीस दिवस ही सेवा नक्की करा सगळ्यांनी, मी कळकळीची विनंती करते सगळ्यांनी, तर तुम्ही सगळ्यांनी ही सेवा नक्की करा. तर कोण कोण ही सेवा करणार ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री SWAMI SAMARTH.